आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. गाडी घासल्याच्या कारणावरून मारहाणीत गेला एकाचा जीव. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. गाडी घासल्याच्या कारणावरून मारहाणीत गेला एकाचा जीव. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, ढवळेश्वर येथील रहिवाशी संजय यल्लाप्पा थोरात, वय वर्षे 40, राहणार ढवळेश्वर, याला टेम्पो घासल्याच्या कारणावरून आधी गायकवाड वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वादावादी केली होती आणि काही वेळातच देशमुख वस्ती सबस्टॉपच्या रोडवर प्रदीप पवार व त्यांचे सोबत असलेले विजय चव्हाण, विश्वजित पाटील अशा तिघा जणांनी चार चाकी क्रेटा गाडीतून आले व त्यांनी मिळून काठीने संजय थोरात यास मारहाण केली. यामध्ये संजय थोरात जखमी झाल्यामुळे त्यांना ओमश्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले. तसेच संजय थोरात यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी नंदीवाले संघटनेच्या वतीने पोलीस ठाण्यात हजर राहून वरील घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांच्याशी या विषयावर चर्चा केली. त्यांचे म्हणणे आहे की पीडितेस न्याय मिळाला पाहिजे, तसेच न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल, असे आव्हान नंदीवाले संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी मोहन विलास भिंगारडे, अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष आहे. काल परवा दिवशी ढवळेश्वर या ठिकाणी संजय यल्लाप्पा थोरात या नंदीवाले समाजाच्या व्यक्तीस अमानुषपणे बोलावून मारहाण करण्यात आले. त्या मारहाणमध्ये ते मृत्यू झाले. मृत्यूच्या दाढेपर्यंत येसपर्यंत त्यांनी मारलं. तिथल्या 5-6 जणांनी येऊन आमच्या समाजावर आणि संजय थोरात त्या नंदीवाले कार्यकर्त्यावर अन्याय जो केला, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही न्याय मागण्यासाठी विटा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांशी चर्चा झाल्यानंतर साहेबांना विनंती आम्ही केले, जे मारेकरी आहेत असे प्रत्येक वेळी आमच्या समाजावर साहेब अन्याय होईल, समाजाला न्याय मिळण्यासाठी मारेकऱ्यांना तात्काळ त्वरित अटक करण्यात यावी.
जर न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाभर पूर्ण आंदोलन करण्यात येईल आणि मोर्चा करण्यात येतील. आमच्या समाजावर सातत्यानं अन्याय होत आहेत. संजय हा गरीब कुटुंबातील व्यक्ती होता. हा का मोठा कोण गुंडही नव्हता. तो उदरनिर्वाह करून जगत होता. कारण काही कारणासाठी त्याला बोलावून मारलं. हे अन्याय आहे, फार मोठा अन्याय आहे. या अन्यायाच्या विरोधात पूर्ण या तालुक्यामध्ये जो आमचा समाज आहे त्या समाजाला, संपूर्ण समाजाला संरक्षण मिळावं आणि न्याय मिळावा आणि या आपल्या डिपार्टमेंट माध्यमातून सहकार्य मिळावं. जर सहकार्य नाही मिळालं तर आम्ही या विटा पोलीस स्टेशनच्या समोर मोर्चा व मोठा आंदोलन करण्यात येईल. संपूर्ण महाराष्ट्रातील नंदीवाले समाज हा एकत्रित आणण्याचा प्रयत्न होईल. सांगली SP साहेबांच्या इथे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल. आमच्या समाजावर होणारा अन्याय त्वरित थांबवावं, मारेकऱ्यांना त्वरित अटक व्हावी अशा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि साहेबांना त्या पद्धतीनं आम्ही अर्ज देऊन विनंती केलेली आहे, ते त्वरित व्हावं एवढं बोलतो आणि थांबतो.
माझं नाव अशोक शंकर भोसले, अखिल महाराष्ट्र नंदीवाल समाज संघटने राज्य उपाध्यक्ष म्हणून मी बोलत आहे. जो संजय यल्लाप्पा थोरात ढवळेश्वर या ठिकाणी परवा अमानुष्य मारहाण केली, ती लोक विटे येथील आहेत सगळेजण. त्यांचा दुपारी एकदा मारहाण झाली, त्यांचा विषय संपला होता. नंतर त्यांनी होऊन त्याला बोलवून घेऊन स्वतः त्या सगळ्या लोकांनी काय असतील ती विटे येथील लोकांनी त्याला अमानुष मारून त्यांचा त्याच रात्री मृत्यू झाला. मृत्यू होत असताना पूर्ण त्या लोकांनी त्याला पूर्ण अशा पद्धतीने मारले की मृत्यूच्या घटेपर्यंत त्यांना मारलं. त्यात त्यांच्या घरी आई वडील आणि लहान मुलगा एक 10 वर्षाचा आहे. त्यांना न्याय मिळावा आणि या लोकांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर इथले असणारे विटा पोलीसचे PSI व DSP त्यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावं आणि आम्हाला ज्या ज्या गोष्टी आमच्या समाजावर अन्याय झाला आहे त्या समाजासाठी आम्हाला न्याय मिळावा आणि ज्या गोष्टी इथून पुढे घडणार आहेत इथून पुढे सुद्धा आम्ही ह्या गोष्टी करणार आहेत. फक्त एवढंच की त्या 4 दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर अखिल महाराष्ट्र नंदीवाल समाजाचा प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन मोर्चा आम्ही काढणार आहे आणि हे जर न्याय नाही मिळाला तर आम्ही पूर्ण ताकदीने इथं उट्या पोलीस स्टेशनला आम्ही येऊन आंदोलन किंवा मोर्चा काढणार आहोत. हेच मी सर्व समाजाला घोषित करतो की आज आपण त्यांचा साहेबांचा आढावा घेतलेला आहे, त्यांनी पूर्ण सांगितले. आम्ही जेवढा प्रयत्न होतो तेवढा आम्ही प्रयत्न करू, तरीसुद्धा आमची विनंती आहे ह्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.